नमस्कार सख्यांनो, मी उषालता बापूराव Wani. आज मी तुम्हाला श्रीरामाच्या ओव्या म्हणून दाखवणार आहे. राम, लक्ष्मण, हनुमान आणि सीता ह्या सगळ्यांच्या ओव्या तुम्ही ऐकणार आहात. चला तर मग ओव्या ऐकूया. उगवला सूर्यदेव पिवळियाची छाया, आणि दशरथाच्या पोटी जन्मिले राम राया. दशरथाच्या पोटी जन्मले राम राया. हा उगवला सूर्य पिवळयाच ऊन, दशरथाच्या पोटी जन्मिला लक्ष्मण. दशरथाच्या पोटी जन्मला लक्ष्मण. रामा तुझी सीता लक्ष्मणाची वहिनी, दशरथ राजाची जेठी सून ती पहली. दशरथ राजाची जेठी सून ती पहली. राम लक्ष्मण एक सावळा आणि एक काळा. राम लक्ष्मण एक काळा आणि सावळा, ह्यांच्या मध मध रंग सीतेचा पिवळा. यांच्या दोघांमध्ये रंग सीतेचा पिवळा. राम म्हणू राम राम कौसल्याबाईचा, रामाचं नाव घेता झाला उद्धार देहाचा. रामाचं नाव घेता झाला उद्धार देहाचा. रामा तुझं नाव मी घेते दिन रात, रामा रे तुझं नाव मी घेते दिन रात. साखरेचा रवा पडला गय मुखात, ह्या साखरेचा रवा पडला गय मुखात. रामाच्या नावाची रामनवमी झाली काल, रामाच्या नावाची रामनवमी झाली काल, शिदीच्या गुलालान पंचवटी झाली लाल. शिदीच्या गुलालान पंचवटी झाली लाल. राम म्हणू राम राम संगतीला चांगला, माझ्या गहुरद्यात याने बंगला बांधला. माझ्या गहुरद्यात यान बंगला बांधला. राम म्हणू राम राम माझा गुरु भाऊ, सोन्याची सळई देते तांदळाला घाऊ. ही सोन्याची सळई देते तांदळाला घाऊ. रामाच्या नावाची ऐका बाया व बडाई, गाईच्या दुधामधी खडी साखर सोडावी. गाईच्या दुधामधी खडी साखर सोडावी. राम म्हणो राम राममुखीचा गविडा, रामाचं नाव घेता रंगल्या दात दाढा. रामाचं नाव घेता रंगल्या दात दाढा. रामा तुझं नाऊ आज नाही म्या घेतील, नियाड माझं मन कोण्या धंद्या लागूतील. याड ग माझं मन कोण्या धंद्या लागूतील. राम म्हणू राम राम संगतीचा सजन, रामाचं नाव घेते माझ्या भुरदी भजन. रामाचं नाव घेते माझ्या भुरदी भजन. रामचंद्राचं लगीन राजा जनकाची लेक, स्वयंवरासाठी आले बाई अयोध्येचे लेक. स्वयंवरासाठी आले अयोध्येचा लेक. सोन्याच्या मंडपात राजा जनकाच्या घरी, मोत्या पवळ्याच्या अक्षता पडती रामावरी. मोत्या पवळ्याच्या रक अक्षता पडती रामावरी. सीताबाई बोल मला नाही ग माय बाप, माझ्या गज जन्म झाला बाई अंगणी कुंडात. माझा ग जन्म झाला बाई अगणी कुंडात. सीताबाई बोल मला नाही ग मावशी, लहान असता केले रामाच्या हवाली. बाई लहान असताना केली रामाच्या हवाली. सीताबाई बोल मला नाही ग मावशी, सीतामाई बोल मला नाही ग मावशी. हुरद्यातलं दुःख बाई उकलू कोणापाशी, हुरद्यातलं दुःख बाई उकलू कोणापाशी. सीताबाई बोल नाही माहेर ग मला, सीतामाई बोल नाही माहेर ग मला. लहान असताना माळ घातली रामाला, बाई लहान असताना माळ घातली रामाला. सजविला रथ रथ लावूनी फडकी, सजविला रथ रथ लावूनी फडकी. अयोध्येला आली सीता रामाची लाडकी, अयोध्येला आली सीता रामाची लाडकी. सजवला रथ रथ लावूनी सुतळी, सजवला रथ रथ लावूनी सुतळी. अयोध्याला आली सीतारामाची पुतळी, अयोध्येला आली सीतारामाची पुतळी. सजवला रथ रथ लावूनी घुंगर, सजवला रथ रथ लावूनी घुंगर. अयोध्येला आली सीता रामाची सुंदर, अयोध्येला आली सीता रामाची सुंदर. रामाचं राम फळ देशी पिकलत घड, रामाचं राम फळ देशी पिकलत घड. रामाच्या संसाराचं सीताबाईला लई येड, रामाच्या संसाराचं सीताबाईला लई येड. सीता ग सांगे कथा राम सांगून देयना. सीता ग तुझ दुःख माझ्या हुरदी मायना. सीता ग तुझ दुःख माझ्या हुरदी मायना. सीता सांगे कथा राम वाचितात पोथी, बाई कवाडाच्या माग कैकई कान देती. ह्या कवाडाच्या माग कैकई कान देती. सीता सांगे कथा राम वाचितात पान. सीता सांगे कथा राम वाचितात पान. असं कवाडाच्या माग कैकईन दिलंय कान. बाई कवाडाच्या माग कैकईन दिलं कान. सीता सांगे कथा राम बसलेत बाजा. सीता सांगे कथा राम बसलेत बाजा. असा वनवास आला सीताबाई तुझ्या राजा. वनवास आला सीताबाई तुझ्या राजा. वनाची वन फळ पिकुनी झाली लाल. वनाची वन फळ पिकुनी झाली लाल. पिकुनी झाली लाल राम वनवासा गेलाय काल. पिकुनी झाली लाल राम वनवासाला गेलाय काल. राम चालले वनवासा सीता रडे धाई धाई. राम चाले वनवासा सीता रडे धाई धाई. सीता रडे धाई धाई मनाला करूय ग काई. सीता रडे धाई धाई रंगमालाला करू काई. सीताला सासूरवास सासू कैकईन केला. सीताला सासूरवास सासू कैकईन केला. रामसारख्या भरताराच सुख भोगू नाही दिल. <clears throat> रामासारख्या भरताराच सुख भोगू नाही दिल.
रामाच्या राऊळात रामाची रामसभा, सभेच्या मधोमध राजा मारवती उभा. सभेच्या मधोमध राजा मारवती उभा. रामाच्या सभेत कुणी काढलं त मोर, रामाच्या सभेत कुणी काढले त मोर. रामाच्या शेजारी सीता निजली गई थोर. रामाच्या शेजारी सीता निजली ये थोर. रामाच्या सभेत कुणी काढले ग हाती, रामाच्या सभेत कुणी काढले त हाती. ह्या रामाच्या शेजारी सीता निजली ग होती. रामाच्या शेजारी सीता निजली ग होती. रामा तुझी सीता सीतामाई ग लाडकी, रामा तुझी सीता सीतामाई ग लाडकी. अशी कामिनी लावी ते रथा पुढ ग पालखी. अशी कामिनी लावी ते रथा पुढ ग पालखी. रामा तुझा रथ रथ चाले पुढे जाई, रामा तुझा रथ रथ पुढे पुढे जाई. रामाच्या रथाला वडारी हात लावी, रामाच्या रथाला वडारी हात लावी. रामा तुझा रथ रथ चालला दनुदना, रामा तुझा रथ रथ चालला दनुदना. सोन्याचा कळस गुंतीला चिंचवना, सोन्याचा कळस गुंतीला चिंचवना. रामकुंडावरी गलुगल्यान कासार, रामकुंडावरी गलुगल्यान कासार. रामा तुझी सीता चुडा भराया येणार, रामा तुझी सीता चुडा भराया येणार. रामकुंडावरी हिरवी पालखी कुणाची, आंघोळीला आली सीता जानकी रामाची. आंघोळीला आली सीता जानकी रामाची. रामकुंडावरी हिरवा मंडप जाईचा, आंघोळीला आला राम कौसल्याबाईचा.
अंघोळीला आला राम कौसल्याबाईचा. राम कुंडावरी वल्या धोतराचा पिळा, राम कुंडावरी वल्या धोतराचा पिळा, असं विसरून गेला राजा मारवती भोळा, असा विसरून गेला राजा मारवती भोळा. धन्यवाद.